भिवंडीमध्ये sharad pawar गटाकडनं बाळ्या मामा यांना तिकीट जाहीर झालेलं आहे. शरद पवारांच्या भूमिकेमुळे काँग्रेसमध्ये नाराजी आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावर पहिल्यापासूनच काँग्रेस ठाम होती, तरी sharad pawar गटाने सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या ठाणे जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण पसरलेलं आहे.
वरिष्ठांनी तर आम्हाला सांगितलेलेच आहे की भिवंडी आणि सांगली आणि मुंबई याचा जर तिढा जर सुटला नाही तरी आपल्याला ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढायची आहे, त्याच्यासाठी तुम्हाला सामोरे जायचं आहे. कार्यकर्त्यांनी जर सांगितलं की ही जागेवर आपल्याला आता काही होऊ दे, आपल्याला या जागेवर आमचा आमचे कार्यकर्ते म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ही जागा अपक्ष म्हणून निवडणूक लढा आणि ही वेळ आली अपक्ष तर अपक्ष लढू.
मी कधी काँग्रेस बरोबर गद्दारी केली नाही, परंतु इथे असे लोक येतात तर ते आता गेल्या दहा वर्षामध्ये सात पक्ष बदलले. ते काय एवढी जिद्द करतात कळत नाही. मागच्या वेळेला पण तोच व्यक्ती इथे आला दोन हजार एकोणीसला आणि माझे जवळजवळ वीस दिवस फुकट घालवले आणि आता पुन्हा तेच चालू आहे प्रकार.
ओके. ओके. म्हणजे हा घोळ.
आमचा पक्षही असं का त्यांचं ऐकतोय मला काय कळायला मार्ग नाही.
दरम्यान सुरेश म्हात्रे यांनी sharad pawar यांची पुण्यामध्ये भेट घेतली आहे. पुण्यातील मोदी बागेत sharad pawar यांच्या कार्यालयामध्ये ही भेट झाली आहे. या भेटीनंतर त्यांनी काँग्रेसचा विरोध कमी होईल असा दावा केलेला आहे. भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.